जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम. योग आणि अध्यात्माचे आराध्य परब्रह्म परमेश्वर योगराज भगवान श्रीकृष्णांच्या चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम. सर्व ऋषी परंपरा, कृषी परंपरेला हृदयपूर्वक वंदन करून आपण सर्व योग आगंतुक, योग प्रेमी, सर्व योगस्थ आत्मांच्या चरणी शीर साष्टांग दंडवत प्रणाम. मी Gokul ghuge आज तुमच्यासमोर बाह्य त्राटकाचा अभ्यास कसा करावा त्याच्यावरती विशेष तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी मी प्रयासरत राहील. तर माझी सर्वांना विनंती आहे, हा अभ्यास करताना आपली एक बसण्याची स्थिती असली पाहिजे. कुठल्याही एक सिद्ध आसनात, सिद्धासन, सुखासन, पद्मासन, वज्रासन, ब्रह्मचर्य आसन, बसून केला जाणारा अभ्यास आहे त्राटकाचा अभ्यास. तर त्याच्यासाठी काही साहित्याची गरज असते, जसं हा एक टॉवेल आहे, एक कपडा आहे पांढऱ्या रंगाचा, एक स्वच्छ पाण्याने भरलेली ताटली आणि समोर दिवा आहे. हा दिवा त्राटक करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, दिवा हा आपला गाईच्या तुपाचा असावा किंवा शक्य नाही झालं तर तेलाचा दिवाही आपण वापरू शकतो. फक्त दिवा अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून तो थोडासा स्थिर राहील. आता मी बाहेर आहे, अंगणात छतावरती हवा भरपूर चालू आहे, तर दिवा विझला नाही पाहिजे असा प्रयत्न करा. म्हणजे आपल्याला जे आपलं बाह्य त्राटक जे करायचं आहे त्याच्यासाठी आपण होऊ तयार. तर बघा, सर्वात प्रथम दिवा लावून दिव्यापासून साधारणतः एक 4 फूट अंतरावरती आपण बसायचं. 3 ते 4 फूट अंतरावरती आपण बसायचं. आता इथं माझं थोडंसं अंतर कमी आहे. हा मोबाईलपासून मी साधारणतः 3 फूट जरूर दूर आहे, पण दिव्यापासून मात्र मी 2च फूट दूर आहे. 2 फूट दूर याच्यासाठी का माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचावा त्यासाठी मी थोडासा जवळ बसण्याचा प्रयत्न केला आहे. पण माझे भाव आणि माझी भावना तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा मी या ठिकाणी ठेवतो. दिव्याचं आणि आपलं अंतर साधारणतः कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 4 फूट असलं पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. दिव्याचं त्राटक करताना बघा, आपली मान खूप अशी खाली बी नको, खूप वरती बी नको. एक ज्याला आपण डोळ्यांची जी पातळी आहे, उंची आहे, त्या उंचीच्या समसमान आपण आपली नजर ठेवायची. आता मी वज्रासनात बसलेलो आहे. पद्मासनात बसलो होतं अजून थोडंसं <clears throat> माझी नजर थोडी खाली होईल. तर बघा, असे ह्या पद्धतीमध्ये आपण त्राटक करण्यासाठी आपण सुरुवात करणार आहे. तर त्राटक करताना मी बघतो बरेच लोक डायरेक्ट त्राटक करता दिव्याचं. तर त्या लोकांना माझी विनंती आहे, त्यांनी डायरेक्ट त्राटक न करता, बघा, दिव्याचं त्राटक डायरेक्ट करता, चंद्राचं त्राटक डायरेक्ट करता किंवा सूर्याचं त्राटक डायरेक्ट करता, तर तसं न करता त्यांनी प्रथम सराव करताना असा सराव करावा, असा पांढऱ्या रंगाचं सुती वस्त्र घेऊन आपण ते वस्त्र असं आपल्या डोळ्याच्या समोर आणि दिव्याच्या आणि आपल्या मध्ये धरून सुरुवातीला काही दिवस हा अभ्यास करावा. दिवा डोळ्यापासून साधारणतः 3 ते 4 फूट अंतरावरती. आता असा प्रयत्न करा का आपली पापणी पडत नाही, एक टक लावून, टकटकी ज्याला आपण म्हणतो ना टकटकी, पापणी न हलवता दिव्याच्या ज्योतीकडे बघण्याचा प्रयत्न करायचा आणि दिव्याला वारा लागतो हे वास्तविकता हा लागला नाही पाहिजे. दिव्याची ज्योती जी आहे ती स्थिर असली पाहिजे आणि अशा ठिकाणी ठेवा का जेणेकरून तो विझणार नाही. बघायचं तोपर्यंत जोपर्यंत आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही. हळूहळू हळूहळू डोळ्यातून पाणी यायला लागतं. एकटक बघायचं, पापणी पडली नाही पाहिजे. आणि साधारणतः असं आपल्याला वाटलं का 10, 15, 5 मिनिट, 10 मिनिट मी बरोबर करतो आहे आणि डोळ्यामध्ये जळजळ व्हायला लागली, आगाग व्हायला लागली आहे, डोळ्यातून पाणी यायला लागलं आहे. त्राटकाचे खूप चमत्कारिक लाभ आहे.
योग साधनेमध्ये किंवा योग आयुर्वेद प्राकृतिक चिकित्सामध्ये त्राटकाला खूप महत्त्व आहे. नेती धोती बस्ती त्राटकम नौलिकम कपाल भातीचे या शुद्ध क्रिया आहे. बघा, हवा किती आहे याचा अंदाज तुम्हाला येतो आहे, बरोबर? तर सुरुवातीला तुम्ही असा प्रयत्न करा, घरामध्ये आपल्या ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी आहे किंवा हवा येत नाही आहे अशा ठिकाणी आपलं हे त्राटकाचं जे साहित्य आहे म्हणजे विशेष दिवा, तो व्यवस्थित ठेवा का जेणेकरून त्याची जी ज्योती आहे ती ज्योती खूप जास्त फडफड करणार नाही किंवा खूप जास्त अस्थिर राहणार नाही. आता पावसाळ्याचे दिवस आहे, हवा खूप जास्त जोरात चालू आहे आणि पाऊसही चालू आहे. तर प्रयत्न आपला प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तिभ्याम. हे बघा, असा दिवा विजला हे का नाही, हवेनी दिवा विजला. तर हे सुरुवातीला मी तुम्हाला साधारणतः 2-4 मिनिट करून दाखवलं. तर समजा हे बाह्य त्राटक एक टक लावून त्याच्याकडे बघणे, एक टक दिव्याच्या त्या ज्योतीकडं एक टक लावून बघणे आणि त्यानंतर डोळे आल्हाद बंद करणे. डोळे आल्हाद बंद केल्यानंतर आपलं सर्व ध्यान दोन्ही भ्रुवांच्या मध्यभागी त्राटकाचा अभ्यास ध्यान लावण्यासाठी, स्मरण करण्यासाठी, चिंतन करण्यासाठी किंवा योग साधनेची सिद्धी प्राप्त करण्यासाठी हे अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. त्राटक डोळ्यांचे विकार तर जाताच, डोळ्यांचे विकार येत नाही. काचबिंदू, मोतीबिंदू किंवा डबल व्हिजन, कलर व्हिजन ह्या ज्या समस्या आहेत, डबल चित्र किंवा भडक रंग, तर असं सुरुवातीला <clears throat> एक एक दोन दोन मिनिट सवय सराव करायचा. आज समजा 1 मिनिट केला तर उद्या 2 मिनिट करायचं, परवा 3 मिनिट, मग 4 मिनिट, मग 5 मिनिट, असं वाढवत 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 साधारणतः आपण <clears throat> तर बघा याच्यात डोळे जी उघडण्याची जी प्रक्रिया, बघा माझे डोळे अजून बंद आहेत आणि मला डोळे उघडायचे आता, तर मी कसे उघडणार? हे पाण्याने भरलेलं भांड आहे, म्हणजे ही परात आहे. मी आता हळूहळू हळूहळू माझं तोंड, माझे डोळे ह्या परातीमध्ये तोंड असे पाण्याने भरलेल्या भांड्यामध्ये आपण आपले डोळे उघडायचे, त्याची उघडझाप करायची. तर ही प्रक्रिया करताना सावधानीपूर्वक करा, जेणेकरून बऱ्याच जणांना, कारण तोंड बुडवायला लागतं ना पाण्यामध्ये, असं आपल्याला डायरेक्टली तोंड तोंड बुडवायला लागतं. किंवा समजा तुम्हाला पाण्याने भरलेल्या भांड्यामध्ये डोळे किंवा तोंड बुडवता नाही आलं तर मग अशा वेळेस काय करायचं, हातांचं घर्षण करायचं. हातांचं घर्षण करून हातांचा तो गरम गरम उष्मा, ते अंजन, ते काजळ आपल्या असं डोळ्यावरती ठेवायचं आणि ह्या डोळ्याच्या खोबणीच्या आत इथंच आपले डोळे उघडायचे. त्राटक, बाह्य त्राटक आणि आंतरिक त्राटक असे त्राटकाचे खूप प्रकार आहे. दीप त्राटक, चंद्र त्राटक, तारे त्राटक, सूर्य त्राटक, हा बिंदू त्राटक. समजा हे सगळं जुगाड आपल्याकडं नाही तर काय करायचं, समजा एखादा उदाहरणार्थ हा कागद आहे, पांढऱ्या रंगाचा कागद, त्याच्यावरती एक काळ्या रंगाचा बिंदू, एक असा गोल भोपळा किंवा एक बिंदू शून्य काढायचा आणि तो समोर ठेवून द्यायचा.
आणि त्या जागेवरती आपलं मन असं नजर आपली स्थिर करायची. पापणी पडू न देता तुम्ही चंद्राकडे बघा, तुम्ही ताऱ्यांकडे बघा, तुम्ही दिव्याकडे बघा, बिंदूकडे बघा किंवा एखाद्या वनस्पतीकडं, हिरव्यागार वनस्पतीकडं किंवा आकाशाकडं, ताऱ्यांकडं, तारे, चंद्र, सूर्य, बिंदू, ज्योती, माझ्यासमोर आता सूर्य देवाचं आगमन होत आहे आणि ढगांच्या पल्याड थोडंसं अस्पष्ट त्यांचं आगमन होताना दिसत आहे आणि मी त्यांचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करतोय. उगवत्या सूर्याचं त्राटक करणे, पण ही आपली एकदम अंतिम स्थिती आहे. ज्यावेळेस तुम्हाला ताऱ्याचं त्राटक करता येतं, दिव्याचं त्राटक करता येतं, चंद्राचं त्राटक करता येतं, एकदम सूर्याचं त्राटक कधीच करू नका. माझी सर्व योगप्रेमींना, आरोग्यप्रेमींना माझी विनंती आहे का डायरेक्टली सूर्याचं त्राटक कोणीही डायरेक्ट करू नये. बऱ्याच दिवस, काही दिवस तुम्ही दिव्याचा त्राटकाचा सराव केल्यानंतरच मग तुम्ही काही दिवस चंद्राचं त्राटक करा, मग त्यानंतर काही दिवस सूर्याचं जे प्रतिबिंब आहे ते पाण्यामध्ये बघून त्राटक करण्याचा प्रयत्न करा. सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात बघून त्राटक करण्याचा प्रयत्न करा किंवा उगवत्या सूर्याचं त्राटक करताना सुद्धा तुम्ही मगाशी मी तुम्हाला जसं हे कपडा असा डोळ्याच्या समोर असा धरून त्राटक करण्यासाठी मार्गदर्शन मी केलं. तर याने डोळ्यांना विजा होणार नाही. बाह्य त्राटक आणि आंतरिक त्राटक योग साधनेमध्ये हे दोन प्रकारचे त्राटक सांगितले गेले आहे. बाह्य त्राटक, आंतरिक त्राटक. साधारणतः पापणी खाली न लवलवता, म्हणजे पापणी न पाडता 45 मिनिटापर्यंत माझा स्वतःचा सराव आहे. 45 मिनिट, याच्यापेक्षा जास्त मी सराव आजपर्यंत कधी केलेला नाही, कारण डोळ्यांची समस्या मला स्वतःच खूप जास्त होती. माझा एक डोळा छोटा आहे आणि एक डोळा मोठा आहे. तुम्ही नीट निरखून जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल. ही एक खूप मोठी घटना आहे आणि त्या इतक्या मोठ्या घटनेतून किंवा इतक्या मोठ्या व्याधीतून मी 100% आज स्वस्थ आहे, तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. पण त्यासाठी मी प्रचंड प्रयत्न केलेले आहे, प्रचंड परिश्रम घेतलेले आहे. तप करावं लागतं. पुरुषार्थ गुणानाम शून्यानाम प्रति प्रसव कैवल्यम. सुरुवातीला आपण दिव्याचं त्राटक केलं. आता मी सूर्याच्या दिशेने सूर्यदेवाचं त्राटक करतो आहे. प्रयत्न शैथिल्य अनंत समापत्तिभ्य योगस्थः कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजया. तुम्ही बघता हे मी अजूनही पापणी पडू दिलेली नाही. एक टक, एक ठाई, एक चित्त, एक विचार, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. एक नाम तारी नंदाचा तो हारी.
एक नाम. भगवान श्रीकृष्ण जसे गीतेमध्ये सांगतात, सर्व धर्मान परित्यज्यम माम एकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यं मोक्षयिष्यामि मा शुच. हे श्री भगवान, शाश्वत पुरुषोऽसि सत्यमेव अनुशासितारा अनोरणीया संव्यक्तः सत्यमेव भवान मे परम धाम त्वा प्रसिद्धम. तेह शिष्यमाशदि सर्वेषा योगिनामपि श्रद्धावन्तो ये भक्त सह प्रेमार्मिः देहि विभो मे प्रसादय. श्री चक्रेश कुलशांतमेव षोडु महर्षि मे पातकांच क्षामया सर्व समाप्नोसि ततः सर्वमसि यत् वचने तथा यत्सि तत्साने मेह मोह नष्ट जातम. हे श्री भगवान, तवाधुना वचनम पालनम करियसे, वचनम पालनम करियसे, वचनम पालनम करियसे. हे परमपिता, हे परमेश्वर, हे प्राणेश्वर, हे जगदीश्वर, हे सर्वेश्वर, असं पवित्र अंतकरणाने परमपिता परमेश्वराचं पवित्र नामस्मरण, एक तळमळ, एक तितिक्षा, एक मुमुक्षत्व आणि अति तीव्र सिद्धीची भूक. आता पापणी पडली, मी आता थांबतो, कारण व्हिडिओ आपला खूप जास्त मोठा लांब नको व्हायला. डोळ्यातून थोडं थोडं पाणी आलं, बरोबर, डोळ्यातून पाणी आलं, जळजळ भळभळ जे काय होत आहे, पुन्हा पाण्याने भरलेलं हे भांड, किंवा अजूनही तुम्हाला जास्त वेळ करायचं आहे, बाह्य त्राटक केलं तर आंतरिक त्राटक करा. इथून तुमचं लक्ष आपल्या आज्ञाचक्रावरती किंवा आपल्या संपूर्ण शरीरावरती, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, हृदय, अनाहत, विशुद्धी, आज्ञा किंवा सहस्रार चक्रात कुठेही आपलं ध्यान स्थिर करून मुक्तीची मंगल कामना, मुक्तीची मंगल इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती असली पाहिजे. आणि ज्या ज्यावेळी डोळे उघडायचे त्या त्यावेळी डोळे असे पाण्यात, डोळ्या पाण्यामध्ये मी उघडला, त्याला उघडझाप उघडझाप केली. किंवा दुसरा त्याचा एक पर्याय आहे, म्हणजे हे जे पाणी आहे, हे पाणी असं तोंडात भरून पाणी असं तोंडात भरायचं आणि तोंडात पाणी भरून मग पाण्यामध्ये आपले डोळे उघडायचे. तर हे मात्र लक्षात घ्या. काही छोट्या छोट्या गोष्टी होत्या, त्या सांगण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी दिवा हवेमुळे विझून गेला, पण सुरुवातीला जे काही मला निर्देश द्यायचे होते ते निर्देश मी तुम्हाला दिले. तर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, हीच तुम्हा सगळ्यांच्या चरणी विनंती करतो. <clears throat> परमपिता परमेश्वर सगळ्यांना सुखी ठेवो, समाधानी ठेवो, स्वस्थ ठेवो, मस्त ठेवो, चुस्त राहो, दुरुस्त राहो. ओम ओजो से ओजोमय देहि, ओम तेजो से तेजोमय देहि, ओम वीर्यमसि वीर्यमय देहि, ओम बलमसि बलमय देहि, ओम सर्वमसि सर्वमय देहि. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री सर्वभ्यो नमः. तर धन्यवाद. जय श्रीकृष्ण. दंडवत प्रणाम.